या सगळ्या दौऱ्यासंदर्भात आणि नेमकी काय चर्चा होणार याबद्दलची सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, खरं तर अमित शहांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. विदर्भामध्ये लोकसभेवेळी कुठेतरी भाजपची पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळालं होतं, त्यामुळे यंदा या बैठकीत नेमके काय काय निर्णय घेतले जाऊ शकतात, पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र दिला जाऊ शकतो?
अगदी बरोबर आहे कल्याणी, पिछेहाट झाली होती लोकसभा निवडणुकीमध्ये. आपण 2014ची विधानसभा बघितली तर 44 जागा होता भाजपाला, 2019 मध्ये 29 जागांपर्यंत अडकली होती आणि आत्ता लोकसभेतलं जे चित्र आहे त्यानंतर भाजपाने जोरदार अशी तयारी सुरू केली आहे, कारण की मोठा असा धक्का विदर्भात बसला होता. महायुतीच्या 3 जागा होत्या तर लोकसभेमध्ये फक्त 2 जागा भाजपाच्या निवडून आल्या होत्या. त्यामुळे आता कुठेतरी एक कानमंत्र द्यायचा आहे कार्यकर्त्यांना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता जे सगळे कार्यकर्ते आहेत ते जवळपास 1500च्या जवळपास कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. 62 विधानसभा मतदारसंघातले विदर्भातील सर्व हे पदाधिकारी असतील, त्याच्यात विधानसभा प्रमुख असो किंवा अध्यक्ष असो किंवा आजी माजी आमदार असो, हे सगळेजण या सगळे उपस्थित राहणार. भट सभागृहामध्ये साधारणपणे 2.5 तासाची संपूर्ण बैठक राहील. याच्यात कानमंत्र देण्यात येईल, निवडणुकीच्या रणनीतीच्या दिशेने कसे पावलं टाकायचे याबाबत विश्लेषण करून त्यांना एक आखणी करून देण्यात येईल आणि त्यानंतर अमित शहा लगेच पुढे जाणार आहे. पण विदर्भातील ही बैठक अतिशय महत्त्वाची मानण्यात येते. भाजपचा गड होता एकेकाळी विदर्भ, पण गेल्या काही निवडणुकांमध्ये भाजपाला मोठे धक्के बसलेले आहे, लोकसभेमध्ये धक्के बसलेले आहे. त्याच्यातून सावरून कार्यकर्त्यांना कशी स्फूर्ती देता येईल, कशी प्रेरणा देता येईल, त्यांच्यात एक ऊर्जा कशी निर्माण करता येईल यासाठी हा संपूर्ण प्रयत्न आहे. आणि यानंतर अमित शहा हे संभाजीनगरला जाणार आहे. तिथे सुद्धा संभाजीनगरमध्ये मराठवाड्यातील कार्यकर्त्यांची सगळी आढावा बैठक होईल आणि त्यानंतर नाशिक आणि कोल्हापूरमध्ये होईल. म्हणजे संपूर्ण maharashtra त 2 दिवस एक जोरदार असं रणशिंग अमित शहांकडून फुंकलं जाणार आहे. कार्यकर्त्यांना एनर्जी देण्यात येणार आहे. सगळे प्रमुख पदाधिकारी आहे, विदर्भ असो तर विदर्भातील प्रमुख पदाधिकारी, विधानसभा अध्यक्ष असो किंवा आजी माजी आमदार असो किंवा निवडणूक प्रमुख असो विधानसभाचे, हे सगळे जणांना या सगळ्या आढावा बैठकीत उपस्थित राहणार असून त्यांच्याशी ते संवाद साधत आपला कानमंत्र देणार आहे.
अमर, त्यामुळे अमित शहांच्या Mission Maharashtra चा नेमका कशा पद्धतीने फायदा होईल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.